छत्रपती शिवाजी महाराज की जय। जय भवानी, जय शिवाजी, हर हर
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गोडे, तुमचं पुन्हा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी आज आलो आहे लोहगडला, जे आपली ऐतिहासिक एक वास्तू आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली. तुम्ही बघू शकताय, हा असा मोठा असा गड आहे आपला, ऐतिहासिक ठेवण आहे आपली. त्यात आपण सर करणार आहोत, चढणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या महाराजांचा गड आपण चांगलाच पूर्णपणे बघून घेऊया. मित्रांनो बघू शकताय, पण आम्ही फायनली गड चढायला सुरुवात केली आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील हा गड आहे आणि एक किल्ले शिवाजी महाराजांनी काबीज केलेला आहे. त्यातला एक हा सुंदर असा देखावा. मोबाईल झाला ना त्याचा? मग तू
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. पुढे बोला. जय जय शिवाजी.
अरे ओरडा, तुम्हाला आवाजच नाही येत आहे.
वमटेस
मी ओरडला तर नाही, तुझ्या नाही होणार. अशी शिड्या मारला तर मी मी फेकून टाकला. हातात घेतला, मी फेकला नाही तर हिच्यावर झापड घेतला असतं त्याने. सोडणार नसते कोणाला. माहिती
हे कोण काय बोलला ह्यो?
माहिती माहिती. पण मस्त वाटत, असं वाटत ना, त्यात आपण बसलो. लढाई करणार. काय रे स्नेहा? आपण कसं बसतो? नाही, राईट. रिक्षा येऊ का स्थापना ना? तू आणलास, कसलं आणलं पाहिजे तू? तू बी टोपी किती घालते नव्हती माझा.
हा तुला शोधतायत.
नाही आता इकडे का बघाय?
राहू
रोहित बघ कुठं चाललाय.
दिसतोय.
तुमचा दिसणार मागे बसणार आहे बाबा. नाही आताच काय नाही नाही काय काय झालं?
मित्रांनो बघू शकताय हे सुंदर नजारा आहे. मित्रांनो किल्ल्यावर एकदम दारू असे नशाचे पदार्थ आणण्यास मनाई आहे. बघू शकता ते सुंदर दृश्य आहे. मित्रांनो आम्ही चढतोय किल्ल्यावरती. खूप मोठ्या प्रमाणात स्ट्रिक्ट हे केलं जातं,
काय केलं आता?
म्हणजे दारू बिरू असे काय आणायची नाही, मनाई आहे. कोणताही नशा किंवा घाण करायची नाही किल्ल्यावरती. स्वच्छ किल्ला ठेवायचा आहे आपला.
ते तर टेन्शन नाही आहे, आजूबाजूला सेफ्टी आहे. माय गॉड,
इकडून ये ना मित्रांनो,
अजून कुठे जायचंय?
अरे चढायचं आहे आपल्याला अजून.
ठीक आहे तेवढ्या
मित्रांनो दरवाजा इथे,
मग काय
चल फोटो काढा.
दररोज दररोज म्हणा, हा दररोज तुला वर खाली करायला लागलं तर काय करशील?
मित्रांनो कमेंटमध्ये कमेंटमध्ये नक्की सांगा कुठला दरवाजा आहे.
मित्रांनो, आपण जो प्र प्रवेश करतो तो गणेश दरवाजा आहे. तुम्ही बघू शकताय, अतिशय सुंदर असा शिवाजी महाराजांच्या काळातला किल्ला आहे. इथे तोफा तुम्हाला दिसू शकतायत, लोखंडाचे आहेत. मित्रांनो,
फोटो काढ, व्हिडिओ काढतोय, फोटो काढ ना, व्हिडिओ काढण्यापेक्षा.
हा थांब ना. शिवकालीन तोफा मित्रांनो आजही आपल्या गडावरती जसे तसे आहेत. अनेक पावसाळे, अनेक उन्हाळे निघून गेले, पण शिवाजी शिवाजी महाराजांच्या काळातली वास्तू अजूनही तशीच टिकून आहे. त्यांना त्या त्या वास्तू आपल्याला त्यांची आठवण करून देते.
इकडे बसू का? गोधडी पण आहे.
माझा फोटो काढ नाही घेत. मित्रांनो, जो तुम्ही आता प्रथम दरवाजा बघता तो गणेश दरवाजा आहे. हा पहिला दरवाजा. अजून पुढे गेला तर अजून आपल्याला अनेक दरवाजे पाहायला भेटतील. तर तुम्ही बघू शकता आजही जसे तसे बांधकाम शिवा शिवकालीन काळामध्ये अजून जसे तसं आहे.
त्याच्या खाली बघ. म्हणजे आताच नाही, नेहमी जे- जेव्हा चालशील तेव्हा.
हम्म. फोटो काढणार आहे त्याच्यात.
हा काढतो.
इकडून जायचंय, खाली कुठं चाललायस?
ते कुठे गेले? हे बघ खाली आहेत. परत काढ, थांबा थांबा, परत काढूया. चल पुढे वाड्या पुन्हा. मित्रांनो, जोरात वारा सुटलाय किल्ल्यावर. आता मित्र हवेने उडाला असता, फडक्यासाठी पकडला त्याला. बाबा काय लागलं नाही ना? ठीक आहे ठीक आहे, सांभाळून चला, वारा जोरात आहे किल्ल्यावर. मित्रांनो, आता आपण आलोय वरती थोडे चालत. हा दुसरा दरवाजा लागलाय. अतिशय सुंदर अशी देखणं काम केलंय.
बघायचा खालीचा दिसतो ना डायरेक्ट. काय नाही तिथे आपण खालचा दिसतोय, लांबचा दिसतो, लांबचा दिसतोय.
कुठपर्यंत आलाय, कुठपर्यंत आलाय?
काय नीट आधी मी कसं काढतो?
हा माझा फोन गेला तुझा.
पडला की घसरला की गेला.
दादा, कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतंय. माझे फोटो फक्त कोण काढत नाहीये.
राहू द्या, असं बोलू नकोस.
हं? मग कोणी काढला माझे फोटो?
मी काढलेत.
एकच, ते पण नीट नाही.
दोन दोन काढलेत.
कॅमेरामॅनचा
धान्य कोटी.
इथे इथे धान्य कुठे आहे? कुठे कुठे?
हा पाणी आहे.
जास्त गेर नाही बघ ना.
छत्रपती.
मित्रांनो, हे धान्य काय रे, धान्य कोटी आहे, बघू शकताय.
कोटी.
अजूनही आज पाणी आतमध्ये. हा मित्रांनो, हे जे ठिकाण आहे धान्य कोटी आहे, आतमध्ये पाणी आहे. इथून असं वरती सरळ गेलात की हा मोठा बुरुज दिसतोय तुम्हाला. मित्रांनो, आता आपण प्रवेश प्रवेश करणार आहोत. तो हनुमान दरवाजा आहे. तुम्ही बघू शकता मोठा बुरुज आहे आणि हा तिसरा दरवाजा आहे, याला हनुमान दरवाजा असं म्हणतात. अजून एक वरती दरवाजा आहे.
तनु काढ ना, तनु काढ ना.
आपण प्रवेश करतो तो महादरवाजा आहे, बघू शकताय. लोखंडाची टोकेरी टोकेरी. मित्रांनो, बघू शकता हा लोहगड किल्ल्याचा नकाशा आहे. आपण कशा प्रकारे चढलोय ते दिसतोय.
मला वाटतं वरती ना. हे बघ, हे बाकी आहे सुनील.
हे पण बाकी आहे ना वरती आहे बघ माझ्याकडे.
फायनली आपण किल्ल्यावरती आलोय आता.
इकडे कुठे आहे
फोटो काढून झाल्यावर गॉगल काढणार आहेस का तू?
काय करू?
गॉगल फोटो झाल्यावर काढणार आहेस का तू? गॉगल आमचा पाहिजे. माझ्याकडे होता.
मग बुलावा आलाय. काय तुम्ही
मग असं फिरवून तेव्हा कधी मी पाहिजे.
सुनील चला अजून भरपूर फिरायचं.
मित्रांनो खतरनाक, खूप भारी आहे किल्ला. समोरही बघू शकता मोठे मोठे डोंगर आहेत.
तो तिकडे आहे ना झेंडा एक टाकी.
मित्रांनो मित्रांनो हे काय आहे बघूया. तू पण काय चलिये.
काहीतरी आहे मला अजून समजलं नाही.
मित्रांनो असं वाटतंय मस्जिद आहे शिवकालीन मस्जिद आहे, मस्जिद. मित्रांनो हे सभागृह सभागृह आहे. अं, लिहिलंय तोफांवरती बसून आहे. अं, मित्रांनो बघू शकता तुम्ही कसं हे सभागृह होतं पहिलं. आजही तोफा तशा तसे आहेत. प्रत्येक दगड एक आपल्या इतिहासाची आठवण करून देतो आपल्याला.
त्या टायमाला मला वाटतं ना त्यांना कसं बांधायचं असं.
ह्या मातीत मातीतल्या कणाकणात आपल्या शिवरायांची एक आठवण आहे आणि आपण हे गड किल्ले जपले पाहिजेत. गड किल्ल्यावर येऊन प्लीज कोणते कचरा करू नये.
अच्छा, इकडे बघ तेजस.
आपल्या कशी आपण कशी घेऊ? तुझ्याकडे बॅग नाही होणार.
बॅक नाही होणार. बरं ठीक आहे, माझं
थांब.
यार केस
हाय थांब.
अगं
शकता आम्ही इथे एक विहीर बघा आलोय. गडावरती एक विहीर आहे, ते चला बघूया आपण. पण कसं वाटतं गडा येऊन?
खूप छान, मला छानच वाटते.
आवडलं?
हो.
फिरायला आवडतं? नेक्स्ट टाइम कुठे यायचं आपण? हा, गोवा.
गोवा.
गोवा इकडे भांडण होतील आपली. महादेव मंदिर आहे,
किती थंड आहे.
जायचं.
एक का दोन?
तेजस थंड किती.
मित्रांनो, इथं हनुमंताचं मंदिर आहे आणि तुम्ही जर इथं गेला जवळ, एकदम गार, एकदम थंड थंड आहे, खूप थंड आहे खूप. बाजूला एवढा कडक ऊन असून सुद्धा या छोट्याशा मंदिर देवाच्या गाभाऱ्यात खूप थंड आहे. हा चमत्कारच असावा, खूप थंड आहे. तुम्ही बघू शकताय, मी नक्की येऊन बघा. ही हा नंदी बैलाचं नंदी बैल आहे इथे आणि महादेवाचं मंदिर आहे.
बाबू साईडला साईडला.
रिअल त्रिशूल पाय बघायचं मला. कुठल्या मंदिरात आहे ताई? खरोखर.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही हे त्र्यंबक तलाव शिवकालीन आहे. आजही त्याचं बांधकाम जसं तसंच आहे, बघू शकताय. आणि इथल्या वरती येत असाल तर कचरा अजिबात करू नका. आपल्या शिवकालीन वास्तू ह्या जपल्या पाहिजेत आणि स्वच्छ ठेवल्या पाहिजेत. बघू शकता किल्ल्यावर कुठेही तुम्हाला कचरा दिसणार नाही.
मित्रांनो बघू शकता तुम्ही गडावरती तलाव आहेत, दगडाच्या अक्का अक्काच्या अक्का दगडामध्ये कोरलेले आहेत आणि आजही जसे जसं पाणी आजही त्या गडाच्या तलावामध्ये आहे. तर मित्रांनो त्या कसं गेला असेल ते त्यांनाच माहिती असेल, पण खूप छान असं आहे.
हे बघ,
इथे इथेही बघू शकताय अख्खा दगड कोरला आहे, त्यामुळे तलाव बनवला आहे.
हे बेडूक पण आहे, पण तो तुझा फेवरेट. प्रतीक्षा,
आतमध्ये तेजाचा मित्र आहे.
माझा का
प्रतीक्षाच आहे.
आणि असं पुढे पुढे चालत गेला की मित्रांनो पिण्याचं पाणी आहे आपल्याला.
पाणी असं का झालंय पण ते कुठे पिण्याचं पाणी कुठे? Oh my God.
हो ताई, इथले असं येतं ना खडकामधून पाणी पिलं की थंड.
मित्रांनो हे पिण्याचं पाणी आहे.
स्वच्छ बघ किती
जाऊ काय आतमध्ये पियाला?
दिलेले.
मित्रांनो पिण्याचं पाणी. प्रणय मजा आली की नाही?
खूप मजा आली. अजून मजा करायची आहे.
अजून फिरायचं आपल्याला, कंटाळला तू?
नाही, अजून मजा करायची आहे.
कंटाळू नको, अजून भरपूर फिरायचं आहे. दहाच वाजलेत, अख्खा दिवस फिरायचं आहे.
मगाशी पण दहा वाजले होते.
हा मग ते दहा झालेत ना.
मगाशी पण दहा वाजले होते.
कवा
कव्वा.
केव्हा?
केव्हा केव्हा
हो हो, प्लीज असं तोड करू नका, किल्ल्यावरची अशी फुलझाड तोडू नका प्लीज.
अरे यार ना
जाता जाता
ए बाबड्या बस नको त्याच्यावर.
मित्रांनो जुनं जाता आहे बघा इथे,
जातात जातात.
म्हणजे
थोडा मोठा आहे.
ह्याच्यावर अजून एक असेल ना ताई?
तुम्ही तर खाली होता बघ तिथं उभा करून ठेवलेला.
त्याचा अर्धा पार्ट आहे ना.
हम्म
कुठे रे? मला नाही दिसलं.
मध्ये जवळ.
त्या फुलांचं पण घे ना सगळं छान छान व्हिडिओ.
ते ताई तिथे
मित्रांनो समोर तुम्हाला दिसतंय,
अरे
धडपडेल, ही धडपडली, ती धडपडते.
बोल बोल. काय घसरते बबडी तुमचं
मित्रांनो समोर तुम्हाला दिसतंय ते विंचू कडा आहे. आपल्या तिथे जायचं आहे आता.
खाली बघ,
ती मंडळी चालली आहे.
जरा दाखव तिकडचं पण वाईच.
हे ते हो, तिथे काय आहे?
सगळीकडे पाणीच पाणी आहे. ए खाली पण आहे पाणी बघ. माय गॉड, इथून अशी व्हिडिओ कर अशी सगळ्यांची.
मित्रांनो किती किती तलाव आहेत बघा.
मधुमक्याचा सांभाळून.
पाण्याच्या बॉटल टाकू नका रे इथे. काय बोलतो आता? मगाशी जीजी बोललास त्याच्या.
कधी कधी ते असं होऊन जात.
नाही, मगाशी जीजी बोलला तर.
अजून प्रॉपर झाला नाही ना, म्हणून थोडा मिस्टेक होते. तेजस बघ, अजून नक्की झालं नाही काय?
हा
ए, अजून धाव घेऊ नको. कुठे बोलतो कोण आहे? कुठे बोलतो?
बरोबर.
मग तुला समजणार कसं तू एवढं कष्ट करतोय? डायरेक्ट जागेल. बापरे.
आहे का थांब.
या सुप्रिया.
येऊ.
पूनम ये,
सावकाश या फक्त, हात नाही. फक्त एक एकान सावकाश सावकाश. पल्लीचं काय होतं मी आहे.
पूनम ये. काय तू
हा, हे शिकलेच पोरं ते.
पूनम ये, कधी येणार?
पुढच्या वर्षी.
ए अरे ये, मी आहे ना. तुमच्या प्रणयला यायचं. पूनम
नको नको, इकडून उतर, तिकडून इझी आहे.
थांबे सुनेता, थांब, लगेच निघाला. एक फोटो काढला की जाता निघतात लगेच. आलो, थांब रोता.
दोघंच आहेत ना आता पाठी तुम्ही?
हो
ही कुठे आहे? रोहित आहे, येत होता.
मित्रांनो, हा विंचूकडा आहे.
रोहित आला.
बघू शा बहुत.
रोहित कुठे आहे?
रोहित कुठं आहे?
सर्व पण इकडं खाली नाही का? खाली कुठं आलं? हा, ओके.
कुठे जायचंय?
खालून जायचं.
खाली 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 जाऊन फक्त वर.
रोहित कुठे गेला रे?
मित्रांनो बघू शकता, हा विंचूकडा आहे.
तेजस नीट पकडतो बघ.
त्यासमोर तिकडे जायचं आहे. रस्ता खूप कठीण आहे. पकडून त्या पकड, दांडाला पकड ना.
पाणी आहे ना आपल्याकडे?
हम्म, चल. हा हा
तेजस राहू दे ना तर.
थांबा, व्हिडिओ बंद करतो मी.
घाबरू नका, काही नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय महादेव, जय शिवाजी, जय छत्रपती शिवाजी महाराज के
हर हर जय भवानी.
जय.
जय भवानी.
मित्रांनो, आम्ही आलोय खाली. बघा, कडा एकदम खतरनाक आहे. खाली बघा, ते बघा, कोणाची फाटेल. आम्ही तिकडून वरून आलोय. मित्रांनो, फर्स्ट टाइम असं फिरायला आलोय कोणत्या तरी गडावरती आणि एकदम खतरनाक आहे, खूप आवडलं. अजून थोडं पुढे जायचं आपल्याला तिकडे. पण मग कसं आहे, एकदम मस्त.
डेंजरस पण.
डेंजर तर असणारच ना. तुला आता डेंजर होतं, त्या काळी कसं असेल मग? हां, याला पुन्हा विंचू कडा बोलतात. हा हा, अरे पुढे जाऊन विचारूया. चल आपण विचारूया. चल. कसा वाटला तुला उतरून खाली? हा, भारी वाटलं. चढताना तर वाटत भारी अजून.
एवढं काय नाही, चढायला इझी.
हा.
उतरायलाच भीती वाटते.
हम्म.
नाही, गरज नाही म्हणतो ना, मी आहे नाही समोर. आम्ही त्याला बोललो ना, नाही कालच कालच सांगितलं नाही, मग घरी आणून चालू
हम्म.
कोणाचा याला होता.